नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू, मंत्रिमंडळाची मंजुरी. या संदर्भात संपूर्ण अशी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्र व राज्य शासनाने निवृत्ती वेतन योजनेबाबत निर्णायक पाऊल उचलले आहेत. कर्मचारी वर्गाला नवीन परिभाषित अंशतः निवृत्ती वेतन योजनेऐवजी जुनी निवृत्ती वेतन योजना स्वीकारण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. या निर्णयामुळे कर्मचारी वर्गात समाधान व्यक्त होत आहे. केंद्रीय कर्मचारी वर्गाला जुनी निवृत्ती वेतन योजना निवडण्याची संधी. शासन नोकरीतील वर्षानुसार निवृत्ती वेतन मिळण्याच्या परंपरागत पद्धतीचे महत्त्व लक्षात घेऊन केंद्र शासनाने आपल्या कर्मचारी वर्गाला एक वेळ पर्याय उपलब्ध करून दिला आहे. दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तीन पूर्वी भरती प्रक्रियेची सुरुवात झाली असलेल्या व दिनांक एक जानेवारी दोन हजार चार रोजी किंवा त्यानंतर नोकरीत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी केंद्रीय नागरी सेवा निवृत्ती नियम एकोणीसशे बहात्तर किंवा नवीन नियम दोन हजार एकवीस यापैकी एक निवडण्याची संधी देण्यात आली आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांनाही दिलासा. केंद्र शासनाच्या धर्तीवरच राज्य शासनानेही आपल्या कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन नियमांचा पर्याय देण्याचा निर्णय घेतलेला आहे. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी भरती प्रक्रियेची सुरुवात झाली व दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर नोकरीत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीच्या तरतुदी यापैकी एक निवडण्याची संधी मिळाली आहे. उच्च व तंत्र शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांची प्रतिक्रिया. या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ या संवर्गातील अधिव्याख्याता शासकीय अध्यापक महाविद्यालये यांनी जुन्या निवृत्ती वेतन योजना निवडण्याचे अर्ज शासनाकडे सादर केले आहेत. अन्य विभाग व खात्यांकडूनही अशा प्रकारची प्रतिसाद येण्याची शक्यता आहे. निवृत्ती वेतन योजना निवडण्याची मुदत दोन्ही निर्णयानुसार केंद्र व राज्य शासनातील संबंधित कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीस पर्यंत निवृत्ती वेतन योजना निवडण्याची मुदत देण्यात आली आहे. ज्या कर्मचाऱ्यांना जुनी परंपरागत निवृत्ती वेतन योजना पसंत आहे त्यांनी या मुदतीत विहित नमुन्याचा अर्ज करावेत अशी शासनाची अपेक्षा आहे. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.